लोकसभा निवडणूक प्रक्रिया दोन हजार चोवीस कायदा व सुव्यवस्थेस बाधा न येता शांततेत पार पडावी याकरिता ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये बेकायदेशीर शस्त्र व दारुगोळा बाळगणारे, खरेदी विक्री करणारे इसमांवर विशेष मोहीम राबवून कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त, पोलीस सहआयुक्त ठाणे शहर व अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग ठाणे शहर यांनी वेळोवेळी आदेशित केला आहे. त्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ एक, सहाय्यक पोलीस आयुक्त कळवा विभाग ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली अवैधरित्या अग्निशस्त्रे व दारुगोळा बाळगणारे, खरेदी विक्री करणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्याकरिता वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, मुंब्रा पोलीस स्टेशन ठाणे यांनी कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार मुंब्रा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुंभार यांना त्यांचे गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की परिसरात एक व्यक्ती मोठ्या प्रमाणावर अवैध अग्निशस्त्र, काडतुसे, गावठी पिस्टल घेऊन विक्रीकरिता येणार आहे. त्यानुसार मुंब्रा रेती बंदरकडून मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर सापळा रचला असता इसम नामे उत्तम पितांबर पुनिया या अवैधरित्या अग्निशस्त्रासह मिळून आल्यानं त्यास ताब्यात घेतलाय. त्याच्याजवळील एका बॅगेमध्ये दोन देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह व सोबत तीन जिवंत राऊंड मिळून आलेत. सदरचे देशी बनावटीचे दोन अग्निशस्त्र व जिवंत तीन काडतुसं असा एक लाख अकरा हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तर आरोपित पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी जारी केलेली मनाई आदेशाचा भंग करत असताना मिळून आल्यानं त्यांच्याविरुद्ध मुंब्रा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अधिक तपास मुंब्रा पोलीस करत आहेत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.